एका डोंगराच्या पायथ्याशी असलेल्या आंबेगाव या लहानशा गावात अचानक एक राक्षसी छाया पसरते. गुरे ओरडू लागतात, मुलं घाबरतात आणि संपूर्ण गाव भयभीत होतं. अशा काळोख्या प्रसंगात गरीब शेतकरी श्यामूला स्वप्नात स्वामींचे दर्शन होते. हळूहळू गावात वाढणाऱ्या संकटाला सामोरे जात स्वामी समर्थ स्वतः प्रकट होतात आणि राक्षसाचा नाश करतात. ही कथा आहे श्रद्धेची, भक्तीची आणि स्वामी समर्थांच्या कृपेची. या व्हिडिओमध्ये तुम्ही जाणाल स्वामी समर्थांचे चमत्कार, एका गावाचे रक्षण कसे झाले ते फक्त नामस्मरणात. तर नमस्कार मित्रांनो, Ganesh Creation GG या आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी गणेश तुम्हा सगळ्यांचे स्वागत करतो. श्री स्वामी समर्थ कृपेने तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा लवकरच पूर्ण होत अशी श्री स्वामींचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. महाराष्ट्रामधील एका दूरवरच्या डोंगराळ भागात नरसोबावाडीजवळ असलेलं एक लहानसं गाव होतं, आंबेगाव. गावाचं वैशिष्ट्य म्हणजे गावात फक्त एक माळवाट रस्ता, चार झाडं आणि एक छोटंसं विठोबाचं मंदिर होतं. गावात बहुतेक शेतकरीच राहत होते. पण त्या गावात शामू नावाचा एक गरीब पण मनाने पवित्र तरुण राहत होता. शामू दररोज विठोबा मंदिरात पूजाअर्चा करून मग शेतात जात होता. त्याची आई मरण पावली होती. वडील अंथरुणाला खिळले होते. गावात वाढणारी विचित्र छाया. एका दिवसापासून गावात विचित्र घटना घडू लागल्या. रात्रीच्या वेळी गुरे अचानक ओरडू लागायचे, काही घरात दिवे अचानक बंद व्हायचे आणि काही लहान मुलं रात्रभर झोपायची नाहीत. एकदा तर शेजारच्या तांबोरे काकाने असं सांगितलं की रात्री त्यांच्या अंगणात एक काळ्या सावलीसारखा अवतार उभा होता, डोळे जळजळीत आणि हातात एक लाल काठी. शामू देखील या सगळ्यामुळे त्रस्त झाला होता. एक रात्री त्याला स्वप्न पडलं. एका अंधाऱ्या गुहेत एक राक्षस उभा होता आणि त्याच्या पाठीमागे संन्याशी वेशातील एक तेजस्वी पुरुष त्याच्याकडे बघत होता. त्या संन्यासीने त्याला सांगितले, घाबरू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. शामूने एकदम उठून पाण्याचा तांब्या घेतला आणि वडिलांच्या शेजारी बसून जप सुरू केला. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. दुसऱ्या दिवशी सकाळी गावात एक अघोरी साधू आला. त्याने गावकऱ्यांना सांगितले, तुमच्या गावात एक प्राचीन काळचा राक्षस उगम पावला आहे. तो कुठल्याशा काळ्या तांत्रिकानं जागृत केला आहे. शामूने त्याच्यासमोर नतमस्तक होऊन विचारलं, यावरती उपाय काय आहे? साधू म्हणाला, फक्त एक उपाय आहे, स्वामी समर्थांची उपासना. त्यांचं नाव सतत उच्चारलं तरच तो राक्षस नष्ट होईल. स्वामींचा अवतार आणि चमत्कार. त्या रात्री शामूने संपूर्ण गावकऱ्यांना एकत्र बोलवलं. सर्वांनी एकत्र येऊन स्वामींचं नामस्मरण सुरू केलं. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अचानक आकाशामध्ये एक तेजप्रभ प्रकाश झाला. स्वामी समर्थांचं रूप त्या प्रकाशातून प्रकट झालं. डोक्यावर भगवी पगडी, हातात कमलकुंडल आणि डोळ्यात शांतता आणि सामर्थ्य. त्या दिवशी रात्री राक्षस गावाच्या तळ्याजवळ उगम पावला होता. पण स्वामी समर्थांनी त्याच्यावर कमलकुंडलातील पाणी शिंपडलं आणि राक्षस किंचाळून कोसळला. तो काळ्या धुरात विलीन झाला आणि त्या धुरातून सुटलेल्या एकात्म्यांनी स्वामींना नमस्कार केला आणि त्या दिवशी रात्रभर गावामध्ये शांतता नांदू लागली. स्वामींचा आशीर्वाद. दुसऱ्या दिवशी सकाळी शामूचं वडील अंथरुणावरून उठले. तब्येत एकदम ठणठणीत. गावकऱ्यांनी गावात एक स्थायी स्वामी समर्थ मंदिर उभं केलं आणि दर गुरुवारी नामस्मरण सुरू झालं. शामूच्या जीवनात स्थिरता आली. त्याने शेत पुन्हा उभारलं आणि स्वतः त्या मंदिराचा पुजारी झाला. शेवटी फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, स्वामी समर्थांचं नामस्मरण हेच सर्वोच्च कवच आहे. जिथे स्वामी आहेत तिथे कोणताही अंधार थांबत नाही. तर मित्रांनो, आजची स्टोरी तुम्हाला कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.